कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली खेड मार्गावरील कुंभे गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. धावत्या कारला अचानक आग लागल्यानं प्रवाशांची तारांबळ उडाली. सुदैवानं कारमधील पाचही प्रवासी सुरक्षित बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास दापोलीकडून कुंभे शाळेजवळ येत असताना ही घटना घडली आहे. नफीज मुकादम यांच्या मालकीची रेनॉल्ट ट्रिबर कंपनीची ही कार होती. कारच्या बोनेटमधून अचानक धूर निघू लागताच चालकानं प्रसंगावधान राखत तात्काळ गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये संपूर्ण कार जळून खाक झाली. यावेळी कारमध्ये चालकासह पाच जण प्रवास करत होते. त्यांनी वेळीच गाडीतून बाहेर पडल्यानं त्यांचे प्राण वाचलेत. कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीची तीव्रता जास्त असल्यानं कार पूर्णपणे जळून भस्मसात झाली.